नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार, तर या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. तर गुरुपौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे. तर हा दिवस आपल्या गुरूंसाठी समर्पित आहे आणि या दिवशी आपण अनेक सेवा आणि उपाय या कर करणार आहोत. त्यासोबतच या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे, नैवेद्य काय अर्पण करायचा आहे, अभिषेक कसा करायचा आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पौर्णिमा ही शनिवारी संध्याकाळी सहा वाजताच लागणार आहे आणि ती रविवारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे आणि त्यामुळेच आपल्याला पौर्णिमा तिथी म्हणजेच गुरुपौर्णिमा ही एकवीस जुलै रविवारीच आपल्याला साजरी करायची आहे. तर बघा, पौर्णिमा ही शनिवारी सुरू सुरू होणार आहे आणि त्यामुळे सत्यनारायण हे आपल्याला शनिवारीच करायचं आहे. तर सत्यनारायण हे आपल्याला पौर्णिमेच्या काळातच करायचं असतं. गुरुपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस असतो आणि या दिवशी आपल्या गुरूंच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं असतं. तसेच या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यासोबतच ज्यांच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर त्यांनी काळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे घातले तरीही चालेल, फक्त काळा रंग परिधान करू नये. आणि तसेच पिवळ्या रंगाचे जर वस्त्र मिळाले तर अवश्य पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करावे. त्यानंतर तुमच्याकडे जर स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे पाण्याने आणि अभिषेक करत असताना गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर पुरुष सुक्तमचंही आपल्याला पठण करायचं आहे, श्री सुक्तमचंही आपल्याला पठण करायचं आहे. तर हे आपल्याला सोळा वेळा पठण करायचं आहे आणि ज्यांना सोळा वेळा पठण करणं शक्य नसेल तर एक वेळा पठण केलं तरीही चालेल. त्यासोबतच अवमान सुक्तमचंही एक वेळा पठण करायचं आहे. रामरक्षा एक ते नऊ ओव्यांपर्यंत पठण करायचे आहे. यासोबतच या दिवशी स्वामींना ज्या ज्या गोष्टी आवडतात तर त्याही तुम्ही स्वामींना अर्पण करू शकतात. म्हणजेच चाफ्याची फुलं तुम्ही मिळाली तर अर्पण करू शकतात. चाफ्याची फुलं स्वामींना खूप आवडतात तर ती तुम्ही या दिवशी त्यांना अर्पण करू शकता. यासोबतच आपल्याला सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला आरतीही करायची आहे. तर दत्त महाराजांची किंवा स्वामींचीही तुम्हाला जी जमेल ती आरती तुम्ही करू शकता. त्यासोबतच ज्यांच्याकडे मूर्ती नाही स्वामींची तर ज्या त्यांच्याकडे फोटो असेल तर फोटो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे गंगाजलाने आणि जागेवर ठेवून आपल्याला त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे आणि या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे. म्हणजे श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, रामरक्षा, अवमान सुक्तम, तर या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. यासोबतच महाराजांना स्वामींना दूध साखरेचा नैवेद्यही ठेवू शकता किंवा खिरीचा ठेवला तरीही चालेल. पुरणपोळीचाही तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. त्यासोबतच घेवड्याच्या शेंगांचाही नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. म्हणजेच वरण भात पोळी आणि त्यासोबत घेवड्याच्या शेंगांचाही तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. तर घेवड्याच्या शेंगाही स्वामींना खूप आवडतात. आणि या सर्व सेवांसोबतच आपल्याला या दिवशी स्वामींच्या नामाचा जपही करायचा आहे, नामस्मरणही करायचं आहे. तर दिवसभर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही नामस्मरण करा. अगदी तुमच्या वेळेनुसार तुमची रोजची कामे करत करतही तुम्ही स्वामींच्या नामाचा जप करू शकता. नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे, त्यामुळे तुमची काम कामं करत करतही तुम्ही नामस्मरण करू शकता. यासोबतच तुम्हाला केंद्रात जाऊन सेवा करता आल्या तर अवश्य केंद्रात जाऊनही सेवा तुम्ही करा. तुम्हाला जर सूतक असेल तर तुम्ही सेवा करू नका. मासिक धर्म असेल तरीही तुम्ही सेवा करू नका. तर घरातील मासिक धर्म असेल तर घरातील कोणालाही तुम्ही सेवा करायला सांगू शकता. तर बघा, तुम्ही केंद्रात जाऊन किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊनही तुम्ही या सेवा करू शकता. तर या दिवशी दानही तुम्ही करू शकता. दानालाही खूप महत्त्व आहे. तर तुम्ही गरजूंना तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. तर अत्यंत महत्त्वाचा असा हा दिवस आहे. तर अवश्य तुम्ही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमा हा दिवस तुम्ही साजरा करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.